नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. पुरंदरमध्ये विमानतळ झाल्यास आत्महत्या करणार, पुरंदरमधील शेतकऱ्याचा सरकारला इशारा. पुरंदर तालुक्यात होऊ घातलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला बाधित 7 गावातील लोकांनी विरोध दर्शवला आहे. आज मोर्चा काढून या गावातील लोकांनी या सरकारच्या धोरणाचा निषेध केला आहे. पुरंदर तालुक्यातील खानवडी, पारगाव, मुंजवडी, एकतपुरी, वनपुरी, उदाचीवाडी येथील शेकडो ग्रामस्थ व ग्रामपंचायतीचे सरपंच, त्याचबरोबर उपसरपंच आणि सरपंच या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. यावेळी काळे झेंडे, त्याचबरोबर विमानतळ विरोधी फलक आणि विमानतळ विरोधी घोषणा देत शिवतीर्थ चौकातील छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सासवड नगरपालिका ते नवीन प्रशासकीय इमारत असा मोर्चा काढण्यात आला. यावेळी पुरंदरचे तहसीलदार विक्रम राजपूत, सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांना या संदर्भात निवेदन देण्यात आलं. कुठल्याही परिस्थितीमध्ये विमानतळ होणार नाही याची आपण दखल घ्यावी, आमचं म्हणणं शासन दरबारी पोहोचवा असं विमानतळ कृती समितीच्या वतीनं सांगण्यात आलंय. त्याचबरोबर या ठिकाणीच एका शेतकऱ्यानं तहसीलदारांसमोर माझी जमीन गेली आणि विमानतळ उभे राहिलं तर मी आत्महत्या करेल अशी धमकीच तहसीलदारांसमोर सरकारला दिली आहे. त्यामुळे पुरंदर तालुक्यातील होऊ घातलेलं विमानतळ पुढे जाऊन रक्तरंजित होतं की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. पुरंदर तालुक्यातील या 7 गावातील लोकांनी यापूर्वीपासूनच या विमानतळाला विरोध केला होता आणि यानंतर पुरंदरचे माजी आमदार संजय जगताप यांनी या विमानतळाची जागा बदलून ती पूर्वेकडे नेऊ असं म्हटलं होतं आणि यामुळं हे विमानतळ 5 वर्ष रखडलं होतं. मात्र आता आलेल्या नवीन सरकारनं नव्याने जमीन अधिग्रहण करण्याचा आदेश प्रशासनाला दिले आहेत आणि त्यामुळं या 7 गावातील लोक आता पुन्हा एकदा आक्रमक झालेत. पुरंदर तालुक्यात होऊ घातलेल्या या विमानतळाला या 7 गावांमधून तीव्र असा विरोध यापूर्वी देखील झालेला आहे आणि यापुढे देखील होणार आहे आणि त्यामुळेच पुरंदर तालुक्यातील या 7 गावातील लोकांचा विमानतळाला यापुढे देखील मोठा विरोध असणार हे स्पष्ट झालंय.
ह्या लोकांनी जायचं कुठे हा प्रश्न आहे, पुढे करायचं काय हा प्रश्न आहे. आणि घर आणि जमीन गेल्यानंतर शून्य राहते शेतकऱ्यांच्याकडे. एवढी कळकळीची विनंती आपण शासनाला कळवावी ही आम्हा सर्व शेतकऱ्यांची आपल्याला नम्रतेची विनंती राहील.
हो साहेब, हो साहेब, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, फक्त फक्त 2 मिनिट. आता फक्त एक 2 मिनिटं फक्त मला बोलून द्या फक्त. 7 वर्ष झालं माझी 2 मुलं गेली, माझं सगळं परपंच गेलं, मी बरखास्त झालोय. जर ज्या दिवशी विमानतळ होईल त्या दिवशी मी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. माझं निवेदन पूर्णपणे ऐकून घ्या. माझं आता काही साहेब राहिलं नाही. तर मी ज्या दिवशी माझं त्या दिवशी आत्महत्या करेल हे लक्षात ठेवा. एवढं सांगून माझे समजतो. धन्यवाद. नाही, नाही, गिरचं सांगितलं ना. आपण अहो म्हणणं बरोबर झालं, पण मी त्याला काय सांगितलं?